नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता राष्ट्रप्रथम न्यूज. सध्या मी वसईच्या पूर्वीला जे ग्रीष्मा गार्डनच्या पाठचा भाग आहे त्या ठिकाणी उपस्थित आहोत. तुम्ही बघू शकता, हा मोठा नाला आहे इकडे, जो मधुबन स्मार्ट सुरक्षा सिटीमध्ये जॉईंट होतो आणि इकडनं जे येणारा गटर आहे ते महानगरपालिकेने जे दावा केलेला का 90% आम्ही नालेसफाई करण्यात आलेला, त्याच्या अनुषंगाने आम्ही इकडे पाहणी करायला आलेलो. त्याचबरोबर आमचे वसईचे विधानसभा अध्यक्ष मनोज पाटीलजी होते, त्यांनी लोकांनी पॉईंट दाखवला आणि हा पण त्यातला एक पॉईंट होता. तुम्ही बघू शकता, नाले सफाई म्हणजे कितपत चांगल्यापणाने महानगरपालिकेने केलं आहे. आमच्या कॅमेऱ्याची निबंधन आहे, ते कृपया दाखावे, कारण महानगरपालिका दावा करते की आम्ही टायमा टायमाप्रमाणे लोकांची सुरक्षेसाठी आम्ही काम करत आहोत आणि त्यांचे टॅक्सचे पैसे कुठे ना कुठे चांगल्यापणाने उपयोग करत आहोत. पण सध्याची परिस्थिती ही आहे की नालेसफाई कुठल्या 1 टक्काही सुद्धा झालेला नाही आहे आणि हे दृश्य तुम्ही लाईव्ह आम्ही दाखवू शकतो, कारण की सध्या आता लोकांचा दावा आहे का नाले सफाई नाही झाली तर त्याचा पाणी पुरवठा आणि पाणी जे तुंबणार आहे ते लोकांचा हाल होणार आहे आणि वसईकर त्यात पूर्णपणे डुबणार आहे. आता बघण्यासारखं असेल का मनोज पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे का काय होणार आहे पुढचा दृश्य जे
ग्रीष्मा गार्डन का जो साइड वाला जो नाला है, जो वसंत नगरी से आके यहाँ आके आगे जाके सोपारा खाड़ी को जुड़ता है, यहाँ हम लोग देखेंगे, वहाँ एक लोखंड का ब्रिज है, उसके आगे इस नाले के बीच में पाइप डाला हुआ है. कल जाके ये नाले के बीच में यहाँ का जो पानी के साथ में जो कचरा आता है, प्लास्टिक आता है और उसको अगर पकड़ के ये बहाव बंद हो जाएगा, यहाँ पूरा पानी भरता है, तो उसका खामियाजा पूरा ये ग्रीष्मा गार्डन से लेके वसंत नगरी और पूरे एवरशाइन सिटी को भुगतना पड़ेगा. हम रास्ते से हम लोग सीधे आंख से देख सकते हैं कि यहाँ जो इलीगली एक ब्रिज है, उसके आगे एक पाइप डाला है, आगे जाके उसके ऊपर मिट्टी डाल के न रास्ता बनेगा. जो चीज हमको दिखाई दे रही है, महापालिका के इंजीनियर और महापालिका के अधिकारी को दिख नहीं रही है. ये सबसे बड़ा दुर्भाग्य है. एक साइड से नाले से एनक्रोचमेंट निकालने की जरूरत है, तो उसके बजाय नए नए एनक्रोचमेंट हो रहे हैं और ये एक वजह आगे जाके होने वाली है कि ये जो एरिया डूबने वाला है, उसके सबसे बड़ी ये वजह होने वाली है.
बघितलं कशा प्रकारे वसई विधानसभाचे प्रमुख मनोज पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे का नालेसफाईचं कारण आहे फक्त महानगरपालिका. सध्या कुठल्याही परिस्थिती आता महानगरपालिकेच्या हातात सर्व कारभार आहे आणि आता आमदार आहे जे तीन, ते सुद्धा इकडे लक्ष घालत नाहीये. त्यांचं पण लक्ष घालणं काळाची गरज आहे. सध्या आता लोकांचा जे हाल होणार आहे त्याचा जबाबदार पूर्णपणे महानगरपालिका असणार आहे. आम्ही आमच्या न्यूजच्या मार्फत लोकांना नेहमी अवगत करत असणार आहे का वसई विरारची जी जनसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात असते आणि त्याचा दुरुपयोग कुठे ना कुठे महानगरपालिका व दुसऱ्या ठिकाणी करत आहे. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन ठाकूर.